मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये गेले 3 दिवस आपल्याला फक्त निकी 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 एवढंच ऐकायला मिळत होतं आणि आज चौथ्या दिवशी आपल्याला फक्त आर्या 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 एवढंच ऐकायला मिळालं. आज आर्या आहे ना पूर्ण घरावर हावी झाली होती. पण मला एक माझं हे वैयक्तिक मत आहे, मला हे सांगायचं की मला आहे ना आर्याचा गेम प्लॅन काय आहे, आर्याची स्ट्रॅटेजी काय हेच कळत नाही आहे. आर्या फक्त ना नुसती मला म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगतो, आर्या नुसत्या ना मला रागराग करताना दिसते. बघा, मी हा एपिसोड संपल्यानंतर सोशल मीडिया बघितलं तेव्हा काही लोकं सांगत होते की आर्याने जे काही आज केलं ते योग्य नाही, पण बरीचशी लोकं अशी सांगत होती की आर्याने जे काही केलं ना ते योग्य आहे. का योग्य आहे? तर आर्याने निकी आणि अरबाजचा जो काही गेम प्लॅन होता ना तो एक्सपोज केला. आणि दुसरं म्हणजे निकी गेले 3 दिवस पूर्ण घरावरती हावी होती, म्हणजे मी करेन तेच खरं आहे किंवा माझंच तुम्ही ऐका, मी म्हणजे मीच. परंतु ते मीपणाला आता कोणतरी टक्कर देणार आहे, त्यामुळे निकी थोडीशी आदरली. हे बघून आहे ना बऱ्याचशा लोकांना बरं वाटलं की निकीला टक्कर देणारे कोणतरी आहे. पण माझं असं वैयक्तिक मत आहे की मला ना आर्याचा गेमच कळत नाही. आज बघा, जेव्हा अंकिता वालावलकर, त्यानंतर निकी आणि अरबाज हे लोक किचनमध्ये होते. अरबाजने काहीतरी हार्ट शेपचा टोमॅटो कापला होता. आता यावर पण काय तिचं नाव होती, अंकिता काहीतरी या दोघांना बोले की तुमचं हे जास्त काळ टिकणार वगैरे नाही. तर ही गोष्ट आर्या ऐकते. आता या तिघांच्या भांडणामध्ये थेट उडी घेते ती म्हणजे आर्या. तिचा काहीच संबंध इथे नव्हता, परंतु ती इथे आली आणि या दोघांचा म्हणजे अरबाज आणि निकीचा तिने गेम प्लॅन आहे ना तो एक्सपोज करायला सुरुवात केली की हे दोघे कपल नाही आहेत, ते फ्रेंड्स आहेत. त्यांनी फक्त स्ट्रॅटेजी प्लॅन केली की आपण कपल म्हणून राहायचा. आता इथे बघा, आर्या या दोघांचाही गेम प्लॅन आहे ना ते एक्सपोज करते. निकीलाही कळतंय की बाबा आता इथे थांबू नये. आणि आपण आर्या ज्या पद्धतीने गरम झाली होती ना तर निकीला समजलं की आत्ता आपण इथे थांबून काही फायदा नाही. निकीने लगेच तिथून पळ काढला आणि आर्याने अगदी एक शब्दही वापरला की तुम्ही मराठी माणसाला असं समजू शकत नाही, कमजोर समजू शकत नाही, असं काहीतरी ती बोलली. तर हा शब्द नेमका कोणासाठी होता हे कळतच नाही. आता इथे अरबाजला पण कळालं की आपला जो काही गेम प्लॅन आहे ना तो एक्सपोज होतोय. तर अरबाज पण मग तिला बोलायला लागला. आता हे ऐकून अरबाजचा जो सक्का मित्र आहे वैभव, तो सुद्धा आर्याच्या विरुद्ध आणि अरबाजची बाजू घेताना इथे दिसला. आता हे भांडण थोडंसं इथे शमतंय. शमल्यानंतर आर्या आहे ना ही दुसऱ्या ग्रुपमध्ये जाते, म्हणजे जिथे पॅडी दादा, त्यानंतर अभिजित आणि इतर सदस्य बसले होते. आता इथे गेल्यानंतर ती त्या सदस्यांना सांगते की बघा आपल्याला एक ग्रुप तयार करायचा आहे, हे लोक जे आहेत म्हणजे हे 4 लोकांचा जो ग्रुप आहे तो आपल्याला कधी बाहेर काढू शकतो, असं करू शकतो, तसं करू शकतो. आता इथे ना अभिजितचं जे काही म्हणणं होतं ना ते मला इथे पटलं. बघा, अभिजित असं सांगत होता की बघा आपलं पण एक इंडिव्हिज्युअल मत आहे, आपण पण त्यांना बाहेर काढू ना. आणि त्यानंतर बघा अभिजित आणि पॅडी हे लोक बसले होते ना, इथे पण अभिजित सांगत होता की आर्याला जर ग्रुपमध्ये यायचं असेल तर तिने असं येणं गरजेचं आहे आणि ही गोष्ट पण मला अभिजितची पटली. बघा इथे आहे ना आर्याला ग्रुप तयार करायचा आहे किंवा एखादा ग्रुप असेल त्याच्यामध्ये तिला जायचं आहे, पण आर्याचा स्वभाव पाहता ती ना खूप शॉर्ट टेम्पर आहे आणि तिच्यामध्ये ना जास्त समज नाही असं मला दिसतं आणि कोणाचं ऐकून घेण्याची तिच्याकडे कॅपॅसिटी पण नाही. ती जर एखाद्या ग्रुपमध्ये गेली ना तर तो ग्रुप टिकणार नाही आहे आणि तिने जर असं सांगितलं की माझंच ऐकायचं तर असं तर कोणीच थांबणार नाही आहे. पण ती सध्या ग्रुप तयार करण्याचा प्रयत्न करते, पण तिने जर ग्रुप तयार केलं किंवा एखाद्या ग्रुपमध्ये गेलं तर तिला ऐकणं गरजेचं आहे. आता इथे बघा तो पॅडी असेल किंवा मग अभिजित असेल किंवा अजून तो घनश्याम वगैरे, त्यांना ती सांगत होती की आपण ग्रुप तयार करू आणि इकडे निखिलला पण ती सांगते की त्या ग्रुपमध्ये तू जाऊ नको. म्हणजे इथे आर्याने पूर्ण प्लॅन केला की वेगळा ग्रुप तयार करायचा आहे आणि आर्या आज जी फुटली ना तर त्याची जी ठिणगी आहे ना ती काल पडली होती, कारण काल ज्या पद्धतीने निकी आणि अरबाज त्यांच्या ग्रुपवरती वर्चस्व गाजवत होते ना तर हे कुठेतरी आर्याला पटलं नाही आणि आर्याने बघितलं की जे काही चाललंय ना ते चांगलं चाललेलं नाही आहे त्या ग्रुपमध्ये, त्यामुळे तिने बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि तिने बाहेर पडण्याचा जो काही निर्णय घेतला ना ते योग्यच आहे. आणि आज सोशल मीडियावर ज्या पद्धतीने काही लोकं सांगत होते की आर्याने जे काही आज केलं बिग बॉसच्या घरामध्ये ते फार चांगलं केलं, फार चांगलं केलं तिने, कारण निकीचा गेम तिने एक्सपोज केला. निकी ज्या पद्धतीने ती स्ट्रॅटेजी प्लॅन करत होती ना तर तो एक्सपोज केला, हे खरंच खूप छान केलं. आणि निकीला आत्ता समजलं की आपण जो आवाज करत होतो ना तर अगदी त्या तोडीचा आवाज आर्याचा पण आहे, हे निकीला चांगलं कळालेलं आहे. आणि आज आर्याने हे जे काही केलं ते खरंच चांगलं आहे. पण आर्याचा ना असा मला गेम कळतच नाही, नेमकं तिला करायचं काय, तिची स्ट्रॅटेजी काय हे मला कळत नाही. आणि उद्याच्या एपिसोडमध्ये बघा तुम्ही, आज थोडंसं जान्हवीचं आणि आर्याचं वाजलं होतं की मग गेली मैत्री वगैरे असं काहीतरी शब्दावरून वाजलं होतं, तर हेच पुढे उद्या कॅरी फॉरवर्ड होणार आहे. आज निकी वर्सेस आर्या पाहायला मिळालं, उद्या जान्हवी वर्सेस आर्या पाहायला मिळेल. आर्या आणि निकीच्या भांडणामध्ये मला असं वाटतं ना की ज्या पद्धतीने आर्याने निकीला एक्सपोज केलं, अरबाजला एक्सपोज केलं, त्यांचा गेम एक्सपोज केला, तर हे करणं खूप गरजेचं होतं. निकीला वाटत होतं की मला कोणीच बोलू शकत नाही, परंतु आज तिच्या तोडीस तोड देणारं भेटलेलं आहे. तर हे एक बरं वाटलं की बघून हे बरं वाटलं की चला निकीला टक्कर देणारं पण आहे. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे आर्याचा मला अजिबात गेमच कळत नाही. आता आर्या आणि निकीच्या भांडणामध्ये कोण बरोबर आणि कोण चूक याविषयी तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.